सतत निवडून येत. त्या छप्पन वर्षामध्ये अनेकांना जवळून पाहिलं, लांबून पाहिलं. इंदिरा गांधींना पाहिलं, राजीव गांधी यांनी आम्ही एकत्र संसदेमध्ये होतो, त्यांचं कामकाज पाहिलं. नंतरच्या काळामध्ये नरसिंहरावांचं काम पाहिलं, त्यांचं मंत्रिमंडळाशी काम केलं, मनमोहन सिंगांच्यावर काम केलं. अलीकडच्या जे जे प्रधानमंत्री झाले जवाहरलाल नेहरूंच्या नंतरचे, त्या सगळ्या प्रधानमंत्र्यांच्या कामाची पद्धत ही आम्ही लोकांनी पाहिली. देशाच्या कानाकोपऱ्यात जायचे, भाषणं करायचे आणि त्या भाषणातून नवा भारत कसा उभा करता येईल या प्रकारचा लोकांचा आत्मविश्वास वाढेल अशा प्रकारचा संदेश या सगळ्या राज्यकर्त्यांनी दिला. आजचे प्रधानमंत्री कुठेही गेल्याच्या नंतर पहिल्यांदा जवाहरलाल नेहरूंच्या टीका कर, काँग्रेस पक्षावर टीका कर. या जवाहरलाल